आमदार राजेश मोरे यांनी घेतली एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांची भेट. कल्याण तळोजा मेट्रो बारा मार्गाचे काम मागील जवळपास वर्षभरापासून सुरू आहे. या मेट्रो मार्गात ज्या शेतकऱ्यांच्या जागा बाधित होत आहेत त्या शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला मिळावा, ज्याद्वारे कामाचा वेग वाढवता येऊ शकेल. त्याचबरोबर या कामात काही अडथळे आहेत का आणि असल्यास ते कशाप्रकारे सोडवता येऊ शकतील, शिवाय ग्रामस्थांच्या जमिनी जात असताना तेथील गावपण कसे टिकवून ठेवता येईल आणि त्यांना सोयीसुविधा कशा पुरवता येतील जेणेकरून तेथील ग्रामस्थ नाराज होणार नाहीत, याबाबत आमदार राजेश मोरे यांनी अधिकाऱ्यांशी एम एम आर डी एच्या कार्यालयात भेट घेऊन चर्चा केली. दरम्यान शेतकऱ्यांना मोबदला देण्याबाबत एम एम आर डी एकडून सकारात्मकता दर्शविण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली ते नवी मुंबई वाहतूक सुकर व्हावी यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून कल्याण तळोजा मेट्रो बारा प्रस्तावित करण्यात आली असून या मार्गाचे काम वेगाने सुरू आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडून मेट्रो मार्गाच्या कामाचा वारंवार आढावा घेतला जात असला तरीही कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे देखील सातत्याने या कामाबरोबरच कल्याण ग्रामीणच्या नागरिकांना कोणत्याही समस्या भेडसावू नयेत यासाठी पाठपुरावा करत आहेत. कल्याण तळोजा मेट्रोचा मार्ग कल्याण ग्रामीण मतदारसंघातून जात असून बाधित शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला मिळावा यासाठी आमदार राजेश मोरे सातत्याने पाठपुरावा करत आहेत. आमदार मोरे यांनी उपाध्यक्ष अविनाश मुदगल, अतिरिक्त आयुक्त पद्माकर रोकडे, प्रकल्प अधिकारी बसवराज यांच्याशी चर्चा करत या कामात कमी अडचणी आहेत का याची माहिती घेतानाच शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला वेळेत देण्याच्या सूचना केल्या आहेत. तसेच हे काम कमीत कमी कालावधीमध्ये पूर्ण करून लोकांना मेट्रो सफरीचा मार्ग खुला करून देण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली. त्यांच्यासोबत डोंबिवली शहर सचिव तथा विधानसभा क्षेत्र प्रमुख संतोष चव्हाण, आमदार राजेश मोरे यांचे स्वीय सहाय्यक सतीश मोडक उपस्थित होते. Bureau report, Janadesh.